दोन हजार चार साली भारतीय जनता पार्टीच्या सोबत सरकारमध्ये गेलं पाहिजे अशा पद्धतीची चर्चा पक्षाचे आमचे सर्वोच्च नेते होते ते आदरणीय पवारसाहेब, प्रफुल्लभाई पटेल आणि त्या ठिकाणी त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी असतील, अडवाणी साहेब असतील आणि प्रमोदजी महाजन यांच्या माध्यमातून त्यावेळेला ती चर्चा झाली होती. याच्या संदर्भामध्ये प्रफुल्लभाई स्वतः समक्ष साक्षीदार आहेत आणि त्याचं कोणी नाकारलेलं देखील नाही की त्यावेळेला पासून भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याच्या करताची चर्चा दोन हजार चार साली त्या ठिकाणी तो प्रयत्न झाला, तो यशस्वी झाला नाही. त्याच्यानंतर मग चौदा साली भारतीय जनता पार्टीला न मागता पाठिंबा दिला गेला. त्याच्यानंतर दोन हजार सतरा साली पुन्हा एकदा प्रयत्न झाला. एकोणीस साली अजितदादांनी जी शपथ घेतली ती पवार साहेबांना च्या संमतीनेच घेतलेली होती. ती काही पवार साहेबांनी काही त्या ठिकाणी अगोदर मग चर्चा सगळ्या चालूच होत्या. म्हणजे स्वतः साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रफुल्लभाई असतील, अजितदादा या सगळ्यांनी मिळून पंतप्रधान त्यावेळेचे मोदी साहेब असतील किंवा अमित शहाजी असतील यांच्याबरोबर सगळ्या चर्चा केलेल्या होत्या. मग उगीच डंगोरा कशाला पुरोगामित्वाचा खोटा डंगोरा पिटायचा ना? आपल्याला ज्या ठिकाणी जायचंच नाही, भारतीय जनता पार्टी जातीवादी पक्ष आहे ना, मग तुम्ही आपल्याला तिकडे जायचंच नाही तर मग पाठिंबा आणि चर्चा आणि हे कशाला केल्या? म्हणजे याचा अर्थ ही दुतोंडी भूमिका आहे. रोहित पवार आज जे पुरोगामित्वाचा डंका पिटतात ते स्वतः रोहित पवार हे त्यांना मंत्री केलं नाही म्हणून कर्जतचं निवडून आल्यानंतर राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टीकडे गेले होते की मी भारतीय जनता पार्टीकडे लढतो म्हणून, आणि एका खासदाराला, बीजेपीच्या खासदाराला घेऊन त्यावेळेला त्यावेळेच्या पक्षाच्या अध्यक्षांना आणि अमित शहाजींना भेटायला गेले होते. हे त्यांनी सांगावं पवार साहेबांच्या डोक्यावर हात ठेवून की हे खोटं आहे म्हणून.
बरं, पुरोगामी.
म्हणजे आज पुरोगामित्वाचं हे सगळं आळवणी करणारे जे आहेत, जितेंद्र आव्हाड पहिली सही आहे भाजपच्या बरोबर सरकारमध्ये जाण्याच्या करता, आणि आज हे सांगतात हे म्हणजे हे खोटारडी लोक आहेत. आतमध्ये एक चाललेलं आहे, आतमध्ये मनात वेगळं होतं. आता काय झालंय, फक्त अजित पवारांच्या बद्दलचं आकस, द्वेष, मत्सर ह्याच्या पोटी फक्त यांची गरळ चाललेली आहे, दुसरं काही नाही. या लोकांनी पहिल्यांदा पवार साहेबांच्या संमतीने विचारानेच त्या ठिकाणी देशाच्या विकासाच्या इंजिन बरोबर आपलाही डबा त्या ठिकाणी जोडला गेला पाहिजे, याच्याकरता Maharashtra च्या भल्याकरता विकासाची कामं व्हावी याच्याकरता म्हणून अनेक वर्षापासून हे पक्षातलं विचार मंथन आहे. लोकशाही प्रक्रिया मान्य केली पाहिजे. पक्ष म्हणजे काय प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का की माझ्या मर्जीनं मी जशी पाहिजे तशी फिरवेल अशी? शेवटी पक्ष ही जी आहे ही घटनात्मक तरतूद आहे एखादा राजकीय पक्ष म्हणजे सुद्धा, आणि त्यामध्ये सुद्धा लोकशाहीची व्यवस्था आहे, म्हणून तर पक्षांतर्गत निवडणुका होतात. आणि हे जर पाळायचंच नसेल, मानायचंच नसेल, पक्षांतर्गत लोकशाही जर स्वीकारायचीच नसेल तर असे प्रश्न निर्माण होणार आहेत. आता मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जसं आज आपल्याला भक्कमपणे आधार या देशाला वाटतो, दुसऱ्या देशाचे मंत्री मोदी साहेबांवर टीका केली म्हणून त्यांचे राष्ट्रपती त्यांच्या मंत्र्यांची हकालपट्टी करतात. हा जगभरामध्ये असलेला जो दबदबा आहे, असा दबदबा निर्माण करण्याची क्षमता दुसऱ्या कुठल्या आता इंडिया आघाडीतल्या एका तरी नेत्यामध्ये आहे का? बरं, हे नेते तरी कोण आहेत? हे सगळे अगोदर सगळे एनडीए मध्ये आधी सहभागी होते. नितीश कुमार सहभागी, ममता बॅनर्जी सहभागी, त्यावेळेच्या पूर्वी जयललिता असतील, करुणानिधीचा पक्ष असेल, नवीन पटनायक सकट अनेक लोक त्या ठिकाणी याच्यामध्ये, फारुख अब्दुल्ला हे सुद्धा होते.
ते मुफ्ती काय त्यांचं नाव, महबूबा मुफ्ती, त्या सुद्धा होत्या. आता हे सगळं जे आपण पाहतो, आता ही लोक इंडिया आघाडीत आहेत आणि आता हे काय म्हणतात भाजप जातीवादी पक्ष आहे. मग भाजप बरोबर तुम्ही सरकारमध्ये मंत्री होता त्यावेळेला कुठे गेलता जातीवादी? त्यामुळे हे सगळे दुतंडी आहेत, स्वार्थी आहेत, मतलबी आहेत, हे देशविरोधी आहेत आणि हे राष्ट्रविरोधी आहेत. आम्ही भूमिका जी घेतलेली आहे ती देशाच्या विकासाच्या करता म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांना दुसरा पर्याय नाही. त्यांच्या एवढं सक्षम ताकदीचं जगभरावर प्रभुत्व निर्माण करू शकेल असं दुसरं नेतृत्व नाही. जगात देशाचा दबदबा निर्माण करण्याची क्षमता असलेलं एकमेव नेतृत्व नरेंद्र मोदी आहेत आणि म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
बरं, आता कोण कोण येणार आहे अजित प- पवार गटामध्ये राष्ट्रवादीचं राहिलेले?
आता राहिलेले सगळेच येतील, यावंच लागेल, कारण आता बघितलं काल काय निकाल लागला, उद्याच्याला तीच परिस्थिती एक महिन्याभराच्या निकालामध्ये निर्माण होऊ शकते आणि त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये जर खासदारकी आमदारकी धोक्यात आणायची नसेल तर राहिलेले सगळ्यांना यावंच लागेल. त्यांची यायची तयारी आहे, मानसिकता आहे. ठराविक दोघं तिघं जण आहेत ना ज्यांना अजितदादांच्या बद्दलची आकस आहे किंवा ज्यांना घाई झाली आहे की दादा एवढं नेतृत्व आत्ताच लगेच तयार व्हावं, पस्तीस वर्ष घासली तेव्हा अजित पवार ह्या स्टेजला आलेले आहेत. काही जणांना पहिल्या टर्ममध्येच अजितदादाची जागा घ्यायची आहे म्हणून ही घाई चालली.
ओके.
बरं, जिल्ह्यामध्ये सर, जिल्ह्यामध्ये आढावा बैठक घेतली, काय सूचना दिल्या कार्यकर्त्यांना जिल्ह्या?
परत एकदा.